कॅप्टन सर यांनी 10 वर्षांत खूप चांगले काम केले आहे, पण काँग्रेस त्यांना हरवण्याचा प्रयत्न करत आहे. याबाबत सामान्य जनतेची काय अभिप्राय आहे?
या ठिकाणी कॅप्टन साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये एवढी कामं केलीत आणि Maharashtra चे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे सरकार आहे, या सरकारने एवढी चांगली कामं केलीत की Maharashtra च्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना असो, महिलांना अर्ध तिकीट असो STमध्ये, त्याचबरोबर 75 वर्षापूर्वी ज्येष्ठ नागरिकांसाठी STत मोफत प्रवास असो, अशा अनेक योजना या शिवसेना आणि भाजपच्या सरकारने केलेल्या आहेत. आणि आता या ठिकाणी जे काँग्रेसचा जे चुकीचा प्रयत्न चालला आहे, पण काँग्रेसचा इथं कुठलाही चालणार नाही. आमच्या कॅप्टन साहेबांच्या समोर तो भुईसपाट झाल्याशिवाय राहणार नाही आणि कोणत्याही परिस्थितीत कॅप्टन साहेब लाखोच्या मताने या ठिकाणाहून निवडून येणार आम्ही असे, कारण शिवसेनेचे पूर्ण ताकद आम्ही या ठिकाणचे शिवसैनिक या विधानसभा समन्वयक दत्तात्रय जाधव बोलतोय की या विभागात आम्ही पूर्ण शिवसेनेची ताकद कॅप्टन साहेबांच्या पाठीमागे उभे आहे आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना, RPI आणि अजितदादा पवारांची राष्ट्रवादी असे चारही पक्ष पूर्ण ताकदीने आम्ही या इलेक्शनला सामोरे जात आहे आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसची कुठलीही अडचण वाटत नाही. कॅप्टन साहेबांची जी 10 वर्षाची जी गल्लोगल्ली कामं केली आहेत, आज गोरगरीब लोकांना मदत करणे, आज पाण्याचा प्रश्न असो, या विभागात कितीतरी स्लमचा प्रश्न असो, सगळ्या प्रश्नाला न्याय देणारे एकमेव जर आमदार असेल तर कॅप्टन तमीलसेल्वन आणि तिसऱ्यांदा हॅट्रिक केल्याशिवाय कोणत्याही परिस्थितीत कॅप्टन साहेब थांबणार. एवढंच बोलतो. जय हिंद, जय Maharashtra.
हरवण्याचा प्रयत्न करत आहेत पण हरू शकत नाही. त्याचं कारण असं आहे की ह्या सायन कोलीवाडा विधानसभेमध्ये कॅप्टन साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. असं जर नंबर वाईज समजा जर बोलणं जर केलं तर त्याचं उत्तर आहे की पंजाबी कॉलनी हा एवढा मोठा विषय होता, 25 बिल्डिंगचा विषय जो होता रिडेव्हलपमेंटचा, तो विषय ते म्हाडातर्फे करून घेत आहेत. आणि पंजाबी कॉलनीला रिफ्युजी कॅम्प ते म्हटलं जात होतं, तर त्यांना रिफ्युजी कॅम्पचा जो घाणेरडा जो जो प्रकार होता तो त्यांनी प्रॉपर्टी कार्डवरती त्यांना पंजाबी वसाहत असं त्यांनी त्यांना नाव लिहून दिलेलं आहे. दुसरी गोष्ट, महानगरपालिकेमध्ये C1 to C5 ह्या महानगरपालिकेच्या इस्टेटच्या ज्या वसाहती होत्या त्यांना स्थलांतरित करण्याचा गेल्या 5 ते 6 वर्षापासूनचा गव्हर्नमेंटचा जो जो काय आधीचा महानगरपालिकेचा प्रश्न होता उद्धव ठाकरे सरकार असताना, त्याच्यानंतर तो प्रकल्प जो मोठा होता तो साहेबांनी थांबवला आणि त्यांना चांगलं सुखरूप घर इथेच त्यांना स्वतःच्या घरासाठी दिलेलं होतं. आणि असे इतर खूप कामं आहेत, महानगरपालिकेची कामं आहेत, म्हाडाची कामं आहेत. प्रत्यक्ष नगराचा मोठा पाण्याचा विषय होता, नाल्याचा विषय होता, ट्रान्झिट कॅम्पचा विषय होता, ते साहेबांच्याच माध्यमातून त्यांच्या सहकार्याने तो पूर्ण पार पडलेला आहे.
बघा, कॅप्टनची कामं एवढे त्यांनी केलेले एवढ्या 10 वर्षामध्ये, कुठले गटारं, कुठले नाले किंवा कुठले रस्ते म्हणा किंवा कुठे पाण्याची लाईन म्हणा, त्यांनी एकही काम असं शिल्लक सोडलेलं नाही आहे की जेणेकरून की त्यांना हरवणं शक्य आहे.
तर त्यांना हरवणं म्हणजे नाकारतो आम्ही, कारण ते तर 101% ते तर निवडूनच येणार आहेत, त्याच्याबद्दल तर काही शंकाच नाही आहे. पण येणार तर 100% कॅप्टनच येणार आहेत निवडून, कारण महायुतीचा पूर्ण सपोर्ट त्यांना आहे आणि ते निवडून येणार याची आम्हाला सगळ्यांना खात्री आहे.
प्रयत्न करते ना, हरवणं अशक्य आहे त्यांच्यासाठी, कारण की गेले 10 वर्ष आमदार कॅप्टन तमिल साहेबांनी ह्या सायन कोळीवाड्याचा कायापलट केलेला आहे. कामाच्या वेगवान गतीने स्लममधले काही अडचणी असू देत तरी त्यांनी तत्परतेने पाण्याचा प्रश्न असेल, तिथल्या खड्ड्यांचा प्रश्न असेल, त्यांनी तत्परतेने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे लोकांना त्यांना निवडून देणार आहेत. त्यांचा जनसंपर्क मोठा आहे, त्याच्यामुळे काँग्रेसने कितीही काही केलं तरी ते काही जिंकू शकत नाहीत.
नाही, 10 वर्षात आजपर्यंत कॅप्टन साहेबांनी सायन कोळीवाड्याचा जो काही कायापालट केलेला आहे, अर्थात विकास हा एकमेव मुद्दा कॅप्टन साहेबांनी नेहमीच प्रायोरिटीवर ठेवलेला आहे. इतर पक्ष म्हणजे आता काँग्रेस असो किंवा इतर असो, त्यांचे उमेदवार किंवा त्यांचे कोणीही पदाधिकारी आजपर्यंत या सायन कोळीवाड्यामध्ये कधीही जनतेशी भेटगाठ झाली नाही. सामान्य जनतेमध्ये कधी जसे कॅप्टन साहेब अगदी छोट्यातल्या छोट्या गोष्टीसाठी सुद्धा स्वतः वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी हजर राहून जनतेचे प्रश्न सोडवतात. म्हणजे अनेक प्रश्न असतील, इथल्या सगळ्याच प्रश्नांची कॅप्टन साहेबांना इतक्या बारीकतेने जाणीव आहे की या मतदारसंघातून कॅप्टन साहेबांशिवाय दुसरा उमेदवार येऊच शकत नाही.
हे बघा, 10 वर्षात कॅप्टन साहेबांनी काम केलं हे लोकांच्या समोर आहे. कॅप्टन साहेबांनी आजपर्यंत झोपडपट्टीमध्ये लाखो नाही हजारो लोकांना नळाचं कनेक्शन स्वतः दिलेलं आहे. पाणी म्हणजे अत्यावश्यक गोष्ट आहे, ही आवश्यक मिळाली पाहिजे. प्रत्येकाच्या घराचा SRA मार्फत सर्वे केलेला आहे आणि दुसरी गोष्ट, त्यांना पक्की घरं कशी मिळतील याचा पण त्यांनी प्रयत्न केलेला आहे. ज्या सोसायटी आता उभ्या राहिलेल्या आहेत, ज्यांना अलॉटमेंट झालेलं आहे, त्या लोकांचे पण प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले आहेत. असंख्य कामं, अगणित कामं त्यांनी केलेली आहेत. अशी कामं कुठचा आमदार करू शकत नाही. त्यांच्या ऑफिसमध्ये या बिना काम झाल्याशिवाय कोणाला हे कॅप्टन सर सोडत नाही आणि त्यांचं काम म्हणजे तात्काळ बसा आणि काम करून घेऊन जावा, असं नाही उद्या या, परवा या, अर्ज द्या, असं कधीही केलं नाही त्यांनी. असा हा आमदार आहे. ह्या आमदाराला नाही का किती वेळा जरी निवडून दिलं तरी जनतेचे त्यावर उपकार <coughs> कमीच आहे. ह्या आमदारांनी कार्यकर्ता ते शेवटचा माणूस यांची पण त्यांनी काळजी घेतलेली आहे आणि त्या काळजीनुसार त्यांनी असंख्य गरीब गोरगरिबांना कामं केलेली आहेत. तुमचा हॉस्पिटलमध्ये असू द्या, त्यांना औषधोपचाराचा खर्च, आणि अशा कामाला म्हणजे त्यांच्या कामाची गिनतीच नाही आहे, एवढी कामं केली त्यांनी. कोण आला, शाळेचं फी नाही आहे, लगेच तात्काळ, असं नाही उद्या या, ह्यांचं कधी उद्या नाहीच, उद्या त्यांच्या कक्षेत बसतच नाही, लगेच काम करून देणार, घ्या जा तुम्हाला काय. आणि तेही आपला माणूस पाठवून त्यांना औषध घेऊन आणि त्यांच्या स्वाधीन करणार. कोणाचं काय प्रॉब्लेम आला, घर जळालं, कोण खला, कोण मयत झालं, त्यांच्या कुटुंबियांना पण ह्यांनी बहुतेक लोकांना त्यांनी आधार दिला आहे. या 10 वर्षात त्यांनी एवढी कामं केलेली आहेत की बस रे बस, अगणित कामाचा त्यांचा एक पाढा आहे. पुस्तक एक होईल एवढं कामं केलेले आहेत. गोरगरिबांना न्याय देण्याचा त्यांनी काटोकाट सकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत त्यांचं ऑफिस उघडं असतं. कधीही या, काम करून घेऊन जावा. अर्ज
काँग्रेसांचं म्हणणं आहे की कॅप्टन साहेबांनी काम नाही केलं, सगळ्या काँग्रेस लोकांनी केलं आहे, कॅप्टन साहेबांनी कामच नाही केले, असं त्यांचं म्हणणं आहे.
काँग्रेस तर लाखो इल्जाम लावणार, ते काय आरोप करत राहणार, कारण काँग्रेसचं काम करायची नीती नाही. काँग्रेसचा हाच उमेदवार मागच्या 6 महिन्यापासून फक्त बॅनरबाजी केली, पैसे देऊन पे वर्कर घेऊन त्यांनी इथं माणसं जमा केली, त्याचं काही नाही. वरून दबाव आणणे, वर पैसा त्यांच्या हायकमांडला पैसा देणे आणि इथं तिकीट मागून घेणे, त्यांना फक्त कमवायचं आहे. आणि शासनात म्हटलं तर काँग्रेसचा सुपडा साफ होईल. आता मागच्या वेळेला त्यांनी फक्त 99 सीट घेतले, ते पण एका एम फॅक्टरमुळं. काँग्रेसचं कामाचा फक्त आणि फक्त वसुली, याच्या पलीकडे काँग्रेसची काय कामं नाही आहे. काँग्रेसचा उमेदवार इथं आहे तो शून्य माणूस आहे, त्यांनी कुठचंही काम नाही केलं. आता 2 महिन्यापासून कुठं ते गटर बनवतोय तर कुठं छपरा लावून देतोय, कुठं काय, असे त्यांनी एक 2-4 हजाराची कामं केली असतील. लोकं तेच कामाची व्हिडिओ तो सगळ्यांना आता दाखवत आहे. तरी येणाऱ्या निवडणुकीत मी म्हणतो कॅप्टन सरकार देव माणसांना जनतेने, या जनतेने सायन कोळी विभागातल्या जनतेने असंख्य लाखो मतांनी निवडून द्यावं अशी माझी विनंती आहे.
आपण कोणाला हरवतो किंवा प्रयत्न करतो, समोरचा माणूस जेव्हा स्ट्रॉंग असतो त्यालाच हरवण्याचा प्रयत्न केला जातो. कॅप्टन सरांनी 10 वर्षात एवढी कामं केलेली आहेत, मी जर तुम्हाला सांगायला गेली तर वेळही कमी पडेल. स्लमपासून ते अगदी 7 माळ्यापर्यंत, गल्लीपासून ते अगदी टेरेसपर्यंत अशी कॅप्टन सरांनी कामं केलेली आहेत. आता पंचशील नगर म्हणा किंवा मरियमन टेम्पल बोला, असे बरेचसे स्लम एरिया आहेत, तिकडे पाणीची लाईन पोचलेली आहेत. गटाराची जी झाकणं असतात ती पण तुटलेली आहेत, ती त्यांना सरळ करून दिलेली आहेत. अशी बरीच कामे. आता मी बिल्डिंगमध्ये राहते, बिल्डिंगमध्ये बरेचसे म्हाडाचे बिल्डिंग आहेत, लिकेजचं काम कॅप्टन सरांनी करून दिलेले आहेत. खाली आता म्हाडाच्या बिल्डिंगच्या बाजूला कोबे असे निघालेले आहेत, तिकडे त्यांनी काँक्रिटीकरण करून दिलेले आहेत. असे कामं भरपूर केलेले आहेत, 10 वर्षात भरपूर कामं केलेली आहेत. आणि आता राहिला विषय काँग्रेसचा, काँग्रेसने 70 वर्षात काय केलं?
जे कॅप्टन सरांनी 10 वर्षात जे काम केले, काँग्रेसने 70 वर्षात काय केलं? 70 वर्षाची पूर्वी झोपडी होती, ती आजही 70 वर्षांनी झोपडी तशीच पडलेली आहे. तुम्ही काय केलं आहे का? तिथे कुठल्या प्रकारचं प्रगती झालेली आहे, कुठल्या प्रकारचा विकास झालेला आहे, हेच तुम्ही 10 वर्ष घ्या. या 10 वर्षामध्ये किती बदल झालेला आहे, किती बदल झाला या 10 वर्षामध्ये. तर आता जी सरकार आहे, मी आता फक्त सरकारबद्दल बोलत नाही, फक्त आत्ता विषय आपला कॅप्टन सर, की कॅप्टन सरांनी 10 वर्षात काय केलं आहे. आता जी काँग्रेस आलेली आहे, काँग्रेसची निशाणी आहे पंजाब. पंजाबचा अर्थ काय होतो? आता तुम्ही कॅप्टन सरांच्या अपोजिटला पंजाब उमेदवार दिलेला आहे. कोण जो नाव आहे, माझं नाव घ्यायचं नाही, मुळात त्याच्या नावातच खोट आहे. आपण एखाद्या कास्टबद्दल आपण एक कास्ट रिप्रेझेंट करतो, मी या कास्टची आहे, समजा मी मराठी आहे आणि मी इलेक्शन लढते, जर मी सांगितलं एखादा क्राऊड बघितला, त्या क्राऊडनुसार मी माझी कास्ट किंवा माझा धर्म नाही बदलणार. इथे धर्माचा संबंधच येत नाही. आपण जेव्हा इलेक्शन लढतो सगळे जाती धर्माचे हे एकच असतात, पण इथे स्वतःचं नाव लपवून दुसरं नाव ठेवून तुम्ही इलेक्शन लढताय, ह्यातच तुमची हार आहे. कारण तुम्हाला एखाद्या गोष्टीसाठी खोटं बोलावं लागतंय. तर तसं न करता कॅप्टन सर जे आहेत त्यांनी तर खूप कामं केलेली आहेत. मी बघते, इतर तुम्ही कोणालाही विचारा, ते सांगतील की कॅप्टन सरांनी या 10 वर्षात काय केले. आता जो उमेदवार दिलेला आहे तो उमेदवार गेले 10 वर्ष किंवा 5 वर्ष कधी आला आहे का? इलेक्शनच्या 10 दिवसाआधी तो येतो, लोकांसमोर जातो, लोकांशी भेटतो, लोकांना डबे वाटतो. डबे देऊन मतं मिळवता येत नाही. तुम्हाला मतं मिळवायची असेल तर 5 वर्ष तुम्ही काम करा, मग मतं मागण्याची गरज लागत नाही. तुम्ही जर एखाद्याचं काम केलं तर तो काहीही गोष्टीचा न विचार करता किंवा कोणत्याही गोष्टी, म्हणजे आता जे पैसे वाटप चालू आहेत, आम्हाला माहिती आहे कुठे काय वाटतात. तुम्ही पैशाने मत विकत घेताय, तुम्ही पैशाने मत विकत घेऊ शकता कोणाचं, ज्याला म्हणतात ना कुठल्या गोष्टीचं काही लेणं देणं नसतं, पण एखादा एक व्यक्ती असतो जो इमानदार आहे, इमानदार व्यक्तीचं मत तुम्ही विकत घेऊ शकत नाही. तुम्ही त्याला एक काम करून दिलात तो पुढचे 5 वर्ष लक्षात ठेवेल की माझं काम या व्यक्तीने केलेलं आहे, या व्यक्तीसाठी माझं मत मी देणार. मतदान हा प्रत्येकाचा अधिकार आहे. मतदान आत्तासाठी एवढं महत्त्वाचं झालं आहे की एक मत एवढं महत्त्व, एक मताने माणूस जग जिंकू शकतो, तसंच झालेलं आहे. तर मी सायन कोळीवाडा विधानसभासाठी सांगते की कॅप्टन सर यांनी एवढं काम केलेलं आहे, पंजा असू दे किंवा कोणी असू दे, कोणीही त्यांच्यासमोर टिकू शकणार नाही. याचं रिझल्ट आपण 23 तारखेला बघणार आहे. आणि काँग्रेस 70 वर्षापूर्वी जशी काँग्रेस होती, आत्ताही काँग्रेस तशी आहे. 70 वर्षापूर्वी कोणाचाही विकास केलेला नाही, याच्या पुढेही विकास करणार नाही. त्याच्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेल की या काँग्रेसवर विश्वास ठेवू नका, त्यांच्या कुठल्याही भूलथापावर बळी पडू नका. आपण 1000 घेऊ आणि आपलं मत देऊ, पण पुढचे 5 वर्ष तुम्हाला ते अजिबात दिसणार नाही. ते तुमचं नाव पण घेणार नाही किंवा त्यांचा चेहरा दाखवणार नाही. मग तुम्ही जाणार कोणाकडे? शाळेचं काम असेल, गल्लीचं काम असेल, नळाचं काम असेल, कुठलेही काम असेल तर तुम्ही जाणार कुठे? तर कॅप्टन सर हे आपले स्थानिक उमेदवार आहेत. तुम्ही अर्ध्या रात्री फोन करा किंवा कधीही ऑफिसमध्ये जा, तुमचं काम हे होणार. हा जो उमेदवार जो दिलाय हा राहतो कुठे? तुम्हाला भेटणार आहे का? तुम्हाला जर अडचण आली तर तुम्ही कोणाकडे जाणार? तर असा उमेदवार आपल्याला भेटलेला आहे जो आपल्या इथेच राहतो. आपण तिकडे जाऊन त्यांना भेटू शकतो किंवा त्यांचा नंबर 24 तास हा नंबर त्यांचा चालू असतो. तुम्ही कधीही फोन करा, ते विचारत नाही बाबा तू मला मत देणार आहेस का, तू जर मला मत दिलं तर मी तुझं काम करणार, असं नाही. तुम्ही कधीही फोन करू शकता, तुम्ही कधीही भेटू शकता आणि आपल्या कामाची गॅरंटी कल्पक ऑफिस जे कॅप्टन सर जिथे बसतात आपल्या कामाची गॅरंटी मिळेल. मी प्रत्येकांना विनंती करेन की अशा माणसांच्या बोलण्यावर जाऊ नका, 1000ला आपलं हक्काचं मत विकू नका. अशा व्यक्तीला मत द्या जे 5 वर्ष आपल्याला मदत करतील, असे व्यक्ती जे CaptainRTamilSelvan.